नमस्ते, मी Dr. Deepali. ज्योतिष शास्त्र ऐकलं की खूप गूढ वाटतं की काहीतरी फार गूढ आहे किंवा काय. तसं पाहायला गेलं तर अवघड आहेच, पण इतकंही अवघड नाही की काहीच समजणार नाही. अर्थात खूप जण असं म्हणतात की आमचा ज्योतिषावर विश्वास नाही, पण ज्योतिषशास्त्र हे खरंच एक विज्ञान आहे. त्याच्यामध्ये सुद्धा काही नियम आहेत, काही ठोकताळे आहेत, जे पूर्वीच्या ऋषीमुनींनी त्यांचा शान अगदी शास्त्रशुद्ध अभ्यास करून त्याच्यामध्ये सगळी मांडणी केलेली आहे आणि अनेक ज्योतिषतज्ञ फार पूर्वापार हे सगळं काम करत आहेत. आता ज्योतिषशास्त्र किंवा पत्रिका, kundli म्हणजे नेमकं काय, याच्यामध्ये अनेक प्रश्न पडतात तुम्हाला की पत्रिकेमध्ये प्रत्येकाच्या एकसारखा चौकोन असतो आणि त्या चौकोनात आकडे मात्र प्रत्येकाचे वेगवेगळे टाकलेले असतात. प्रत्येक ग्रह वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येकाच्या पत्रिकेत असतो. मग माझी रास नेमकी कोणती आणि मग राशीचा तिथे कुठेच उल्लेख नाही आहे, मग हे असं काय आहे? आणि मग मलाच संतती रिलेटेड हे इशू का, किंवा माझ्या लाईफमध्ये फायनान्शियल हे इशू का, अमक्याला इतका पैसा किती छान मिळतोय, किंवा मग एखाद्याला जसं हवं तसं मनाला सगळं व्यवस्थित प्रमोशन मिळतं आहे, किंवा ज्या ज्या गोष्टी लाईफमध्ये हव्या त्या त्या तेव्हा तेव्हा सगळ्या मिळत आहेत, त्या व्यक्तीचा जो काही बिझनेस असेल तो व्यवस्थित चालू आहे, किंवा अमक्याचं शिक्षण खूप छान झालं आहे आणि माझ्या बाबतीत शिक्षणच नाही झालं, किंवा मला प्रमोशन वेळेवर मिळत नाही, किंवा मला सगळ्याच गोष्टी खूप उशिरा मिळतात, असे अनेक प्रश्न पडत असतात. मग ह्या महादशा म्हणजे नेमक्या काय असतात, कोणत्या दशा आपल्या लाईफमध्ये कधी केव्हा काम करतात, मग माझ्या राशीनुसार सगळं कसं कधी व्यवस्थित होईल, किंवा माझ्या आयुष्यामध्ये रिलेशनशिप रिलेटेड हेच इश्यू का आहेत, आणि मग दुसऱ्या एखाद्या व्यस व्यक्तीच्या लाईफमध्ये सगळं कसं व्यवस्थित चालू आहे, हे असं का होतं? किंवा सगळ्यात महत्त्वाचं असतं तो म्हणजे साडेसाती. साडेसाती म्हणजे नेमकं काय आणि साडेसाती आली की काय करायचं, खूप घाबरून जायला होतं. आणि अनेक म्हणजे काही लोकांनी ह्या संदर्भात अनेक चुकीच्या काही गोष्टी पसरवल्या गेल्यामुळे सुद्धा, अर्थात मला कोणावर हे नाही करायचं, आक्षेप नाही घ्यायचा आहे, पण आहे त्याच्यामुळे लोकांच्या मनात साडेसाती किंवा पितृदोष या संदर्भात खूप भीती निर्माण झालेली आहे. मग ही साडेसाती म्हणजे नेमकं काय आहे, किंवा शनी महाराजांना इतकं का घाबरून राहायचं, किंवा पितृदोष हा नेमका पत्रिकेत का येतो आणि तो किती काळ असतो, किंवा त्याच्यासाठी काय करावं लागतं, मग त्यासाठी कंपल्सरी नारायण नागबळी, कालसर्प शांती हेच करावं लागतं का, कालसर्प दोष म्हणजे नेमकं काय, या अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी आहेत. खूप प्रश्न मनामध्ये साचलेले आहेत, पण हे नेमकं काय आहे तेच कळत नाही आहे.
तर आता आधी सगळ्यात आधी मी तुम्हाला पत्रिका म्हणजे काय हे सांगते. पत्रिका म्हणजे काय, तर आपण अनेक आपले जन्म होत असतात, तर मागच्या जन्मांमध्ये आपण के जी काही कर्म केलेली आहेत त्या कर्मांचा आपल्याला ह्या जन्मामध्ये जे काही भोगायचं आहे त्या कर्माचा आराखडा म्हणजे पत्रिका किंवा kundli असं आपण म्हणूयात, बरोबर आहे. आता नेमकं काय असतं ना की ह्या कर्माचा भोगायचा आराखडा म्हणजे नेमकं काय म्हणूयात, तर तुम्ही मागच्या जन्मांमध्ये जी काही कर्म केलेली आहेत ती कर्म संचित किंवा प्रारब्ध किंवा क्रियमाण कर्म ही सगळी असतात. मग जी ही सगळी कर्म ज्यावेळेला आत्ता प्रारब्धात येतात, म्हणजे असं म्हणूयात की कर्मांचं फिक्स डिपॉझिट तुम्ही करून ठेवलेलं आहे मागच्या कुठल्या तरी जन्मांमधलं, आणि आता त्याची वेळ आलेली आहे की ते डिपॉझिट आता तुमचं काय म्हणूयात की फुटणार आहे किंवा ते डिपॉझिटची डेट संपणार आहे असं आपण म्हणूयात, बरोबर आहे. आणि मग आता तुम्हाला ते भोगायला मिळणार आहे किंवा तुमच्या हातामध्ये ती कर्म येणार आहेत असं म्हणता येईल. जसं की पैसे येणार आहेत तशी आता ती कर्म तुमच्या प्रारब्धामध्ये येणार आहेत असं आपण म्हणूयात. आणि मग आता ती तुम्हाला भोगावी लागणार आहेत. मग आता ही कर्म कमी करता येतात का किंवा त्याची तीव्रता कमी करता येते का, तर हो, अनेक उपाय असतात. अर्थात ती भोगावी तर लागतात, पण आपण त्याची तीव्रता थोड्याफार प्रमाणामध्ये कमी करू शकतो. जसं की एखादा उपाय असतो की मंत्र असतात, काही मंत्र जप करा किंवा अमुक उपाय करा, अमुक देवाची आराधना करा, ह्या देवाची आराधना करा. अर्थात हे सुद्धा पत्रिका बघून त्याच्यावरनं ठरवलं जातं की कुठल्या देवाची आराधना केल्यानंतर किंवा साधना केल्यानंतर किंवा त्या देवासाठीचे उपाय केल्यानंतर आपल्याला काय फळं मिळतील. कारण प्रत्येक देवतेला वेगवेगळं कार्य वाटून दिलेलं आहे त्या त्या पद्धतीने. जसं की बुद्धीची देवता गणपती आहेत, सो अभ्यासा रिलेटेड किंवा ह्याच्या रिलेटेड मुलांच्या शिक्षणासंदर्भात काही उपाय करायचा असेल तर आपण गणपतीला पूजतो. तर अशा प्रकारे प्रत्येकाचं वेगवेगळं, साडेसाती असेल तर शनी महाराजांचं आलं किंवा मारुतीची उपासना आली, तर अशाच प्रकारे का करायचं, तर हे सगळं गूढपत्रिकेमध्ये असतं. आणि हे आपल्या प्रत्येकाच्या कर्मानुसार, म्हणजे गतजन्मामध्ये आपण जी काही कर्म केलेली आहेत त्याच्यानुसार ह्या जन्मात आपल्याला काय काय भोगायचं आहे हे सगळं त्याच्यामध्ये आपल्या पत्रिकेवरनं दिसतं. आता तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की हे ज्योतिषी काय एवढंसं चौकोनमध्ये बघतात, दोन किंवा तीन चौकोन असतात, चार चौकोन असतात आणि मग त्याच्याखाली काही काही ग्रहांचे आकडे वगैरे दिलेले असतात. तर मग हे नेमकं सगळं काय आहे, मला माहिती आहे हे सगळं जाणून घेण्याची उत्सुकता तुम्हाला आहे आणि याबद्दल अशीच आणखी पुढे माहिती जाणून घ्यायची असेल तर मला जरूर फॉलो करा. आणि तुमच्या मनात ह्या संदर्भात अशा प्रकारच्या पत्रिकेबद्दल, तुमच्या स्वतःच्या पत्रिकेबद्दल काय काय प्रश्न निर्माण होतात ते मला सांगा. त्याबद्दल मी जरूर तुम्हाला आणखी माहिती देईन, जेणेकरून तुमचं तुम्हाला थोडंफार काहीतरी त्याच्यातून कळेल. अर्थात असं नाही होणार की लगेच तुम्हाला ज्योतिष शिकता आलं, पण जी काही माहिती तुम्ही घ्याल त्याच्यातून थोडंफार तुम्हाला अंदाज येत जाईल की जेणेकरून तुम्हाला घाबरायला होणार नाही की आता साडेसातीच आली किंवा अमुकच झाले किंवा आता पितृदोषच आहे मग मी काय करू, काही नाही. आणि ह्याच्याच बरोबरीने छोट्या छोट्या रिमेडीज, उपाय सगळे मी सांगतच असते. तुम्ही मला जरूर फॉलो करा आणि अशीच माहिती पुढे घेत राहा आणि या संदर्भातले प्रश्न जरूर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा.
Thank you.